छत्रपती Sambhajinagar येथील गॅलक्सी रुग्णालयामध्ये जरांगे पाटील हे उपचारासाठी रुग्णालयामध्ये असताना भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर न होणारा वादग्रस्त कमेंटमुळे पदाधिकारी यांनी जरांगे पाटलांना संविधान भेट दिलं आणि उलटसुलट प्रश्न विचारले. त्यामुळे मराठा समाजातील महिलांनी अतुल सावे यांची भेट घेऊन या कार्यकर्त्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे.
भाजप महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची गॅलेक्सी रुग्णालय या ठिकाणी जाऊन भेट घेतली. भाजप महिला कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना संविधान भेट दिले. सोशल मीडियावर महिलांबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानाबाबत या महिलांनी जरांगे यांची भेट घेतली होती. आज संस्कृती क्रीडा मंडळ या ठिकाणी होणाऱ्या अमित शहा सभेच्या तयारीसाठी भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मराठा समाजाच्या महिलांनी मंत्री अतुल सावे यांची भेट घेतली आणि काल झालेल्या क्रीडा प्रकाराचा निषेध व्यक्त केला आणि भाजप महिला पदाधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. थोड्या गैरसमजामुळे ही घटना घडली असून त्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकदा विचारायला हवे अशी प्रतिक्रिया भाजप शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी दिली आहे. आधीच आमच्या पक्षाने शिस्तभंगाच्या कारवाईची नोटीस त्या भाजप महिला पदाधिकाऱ्यांना बजावली आहे. त्यांच्याकडून जर शिस्तभंग झाला तर निश्चित त्या महिला कार्यकर्त्यांवर कारवाई होईल अशी माहिती मंत्री अतुल सावे यांनी दिली आहे.
की मला अश्लील भाषेत कमेंट केल्या जातात. मुळात ती मराठा समाजाचीच मुलं कशावरून आहेत, असे खूप फेक अकाउंट आहेत की जे फेक अकाउंटवरून आमच्या पण समाजाच्या मुलींना, महिलांना ते टार्गेट केलं जातं आहे. तर मग तिचं काम काय होतं, आता ह्यांचं सरकार आहे ना, ह्यांच्या सरकारमध्ये IT sale आहे, IT सेलकडे जायचं होतं त्यांनी, ते जरांगे पाटलांकडे गेले. जरांगे आता त्याच्यात काय करू शकत होते? आणि पेशंट असताना ह्या बाईंची बोलण्याची पद्धत अरेरावीची होती. डायरेक्ट तिथं डायरेक्ट त्यांनी हल्लाबोल केल्यासारखंच झालं आणि हे अत्यंत चुकीचं पद्धत आहे. आणि ते संविधान घेऊन आल्या. मला काय म्हणायचं, ओ ताई तुम्ही ज्या कोणी असेल मी तुम्हाला ओळखत नाही, ज्यावेळेस आमच्या आई बहिणींवर लाठी हल्ला झाला, त्यांचे डोके फोडल्या गेली, तेव्हा तुमचं संविधान कुठं होतं ताई? तुम्ही तर कुठं दिसल्याच नाही, कुठल्या बिळात होतं तेही आम्हाला माहिती नाही. मग आता आम्ही जेव्हा त्यांचे जे शिरीष बोराळकर साहेब आणि अतुल सावे साहेब यांना जेव्हा भेटलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पक्ष तिच्यावर कार्यवाही करेल. तर माझं काय म्हणणं आहे, पक्षाने मराठा समाजाला आता गृहीत धोरणं सोडावं, अन्यथा पक्ष म्हणून आम्ही मराठा समाज त्यांना गृहीत धरायला लागू.
तुम्ही पेशंटला भेटायला जात असताना तिथे फळ न्यायला पाहिजे, फ्रूट न्यायला पाहिजे, ज्यूस न्यायला पाहिजे. तिथं तुम्ही संविधान घेऊन गेलात, तुम्हाला दाखवायचं काय होतं? तिथं संविधान दाखवून सांगून तिथं दाखवायचं काय होतं? अतिशय चुकीचं हे त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. संविधानाचा सुद्धा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा होता की त्यांना त्यांच्या फॅन्समध्ये, फॉलोअर्समध्ये काही चुकीच्या कमेंट्स हा मराठा समाजाचे लोकं करताय. त्या ताईला मला हे सांगायचं आहे की ताई, आम्हीसुद्धा सोशल मीडिया वापरतो, आम्हालासुद्धा हजारो लाखोने फॉलोअर्स आहेत आणि आम्हालासुद्धा अशा कधीच चुकीच्या कमेंट येत नाही. आणि चुकीच्या कमेंट जर तुला आले असतील तर त्याला सायबर सेल, IT sale इथे कायद्याने स्थापन केलेला आहे. मनोज जरांगे पाटील काय कुठल्या सायबर सेलचे किंवा IT सेलचे अध्यक्ष नाही, जे की तू त्यांना तिथं जा विचारण्यासाठी गेली, तरीसुद्धा तुझ्या गोष्टीचं समर्थन त्यांनी दादांनी केलं की मी ह्या गोष्टीचं समर्थन कधीच करणार नाही की महिलांचा जर अपमान होत असेल तर. पण तिचं जे काही वागणं होतं कालचं, जी काय अरेरावाची भाषा होती ती अतिशय निंदनीय होती. आज आम्ही त्यांच्या पदाधिकारी जे आहेत शिरीष बोरळकर आणि अतुल सावे सर यांना ते सांगितलं आहे की तुम्ही पक्षाच्या पाठीमागून, महिलांच्या पाठीमागून जर काही राजकारण करत असाल पक्षासाठी तर ते आम्ही खपून घेणार नाही, कारण मराठा समाजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मतदान करतो. मराठा समाजाला गृहीत धरू नका.
काल जरांगे पाटील साहेबांना आमच्या काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द फेसबुक आणि ट्विटरवर याच्यावर वापरले जातात त्याच्याबद्दल त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्याबद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे.
माझंही मत आहे आणि व्यक्तिशः मी त्यांना समज दिली आहे की तुम्ही न विचारता असं करायला नको होतं आणि त्यांनी ते केलं त्याबद्दल आता पार्टीनी या गोष्टीची दखल घेतली आहे की अशा प्रकारे तिथं जायची काहीच गरज नव्हती. जे काही करायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता आलं असतं, पण त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं त्यांचं म्हणणं मागून घेऊ आणि म्हणणं जर योग्य नसेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
कारवाई केली जाऊ शकते.
नाही, आम्ही त्यांचं म्हणणं आल्यावरच आपण बोलू त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीत, कारण ही पक्षाची लाईन नाही आहे. पक्षाने काय असं ठरवून काही सांगितलेलं नव्हतं त्यांना की जा म्हणून, त्यामुळे पक्ष त्यांना एक नोटीस दिली आहे काल मी.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.